आणि त्याचा आपल्याला जास्तीत जास्त उपयोग आपल्याला वेट लॉस साठी करायचा आहे, फॅट लॉस साठी करायचा आहे. आपलं वर्कआउट सुंदर अशा पद्धतीने फॉलो व्हायला पाहिजे, त्यासाठी करायचं आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. One, two, three, four, twenty five. Step change. Bamboo वर्कआउटचा वेळ झालेला आहे. बांबू वर्कआउट आम्ही असे स्टेप चालू आहेत, फॉलो करत राहायचंय. मनाने स्टेप्स करू नका. जास्तीत जास्त एनर्जी वर्कआउट मध्ये आपल्याला यूज करायची आहे. आपण सगळेजण ग्रेट आहात, अमेझिंग आहात, सुपर आहात की आपण आपली जी गोड झोप आहे ती सोडून एवढ्या थंडीमध्ये देखील वर्कआउटसाठी आलेला आहात. म्हणून या वर्कआउटचा जास्तीत जास्त फायदा उचलायचा आहे आपल्याला. कीपअप करायचं आहे, थांबायचं नाहीये. सुंदर अशी एनर्जी आहे सगळ्यांची. खूप सुंदर असं वर्कआउट चालू आहे. कीपअप करत राहायचंय. गुडघे असं वर घ्यायचे आहेत, हात ताठ ठेवायचे आहे. बांबू वर्कआउट सुरू झालेला आहे, फॉलो करायचं आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. One, two, three, four, twenty-five. Step change. Fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. One, two, three, four, twenty-five. Leg change. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. One, two, three, four, twenty-five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. One, two, three, four, twenty-five. Leg change. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. One, two, three, four, twenty-five. Step change. Yes sir. One, two. कमरेच्या मागं बांबू घ्यायचा आहे आणि वर्कआउटला सुरुवात करायची आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. One, two, three, four, twenty-five. Leg change, sir. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. One, two, three, four, twenty-five. Step change.
Yes ma'am, चालू करायचं आहे. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. One two three four five six seven eight nine thirty. One two three four five six seven eight nine thirty thirty. One two three four five six seven eight nine fifty. Step change. आम्ही कसं वर्कआउट चालू आहे, फॉलो करत राहायचं आहे. मनाने स्टेप्स करू नका, जे स्टेप समोर चालू आहेत. Nineteen twenty. One two three four twenty five. Let's change. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen seventeen eighteen nineteen twenty.
तेरी शैतानियों से महफिल रंगीन हुई, तू दीवाना हुआ मैं भी शौकीन हुई।
One two four twenty five.
दुनिया जलती है तो जले, दुनिया जल।
Step change.
हा, गुड मॉर्निंग सर, सर्वांना नमस्कार माझा. मी माझं वय आहे सध्या बावन्न चालू आहे रनिंग सर. आणि मी अं, सध्या माध्यमिक शिक्षक म्हणून आहे तुळजापूर तालुक्यामध्ये. आणि माझ्या ह्या वाढत्या वजनामुळं मी याला जॉईन झालो, कारण का मी लहानपणापासूनच म्हणजे लहानपणापासूनच माझे शरीर एवढं जाड होतं की प्रत्येक जण म्हणतात की तुला हे काय आहे, अनुवंशिक आहे, म्हणजे तुझं वजन कमी होणार नाही किंवा तुझी जाडी कमी होणार नाही, असं मला प्रत्येक जण म्हणत होते. मी डॉक्टर केले, दवाखाने बरेचसे केले, बरेचसे आयुर्वेदिक उपचार केले, तरी पण माझं वजनामध्ये काही सुद्धा फरक झालेला नाही सर. वजन एवढं वाढत होतं की शाळेमध्ये जर वजन काटा होता, प्रत्येक जण वजन करायचे, मला वजन कर म्हणले, मी त्या वजन काटा जाणारच नाही, म्हणणार मी म्हणणार की मला वजन करायचं नाही, मी वजन पाहतच नाही असं म्हणणार. कारण का मला माझी मला लाज वाटत होती, कारण का माझं वजन एकशे आठ एकशे दहाच्या असं पुढे होतं वजन सर. चालताना त्रास व्हायचा, एक एक पायरी चढताना सुद्धा त्रास व्हायचा पूर्ण. पण माझं वजन किती केला कमी होत नव्हतं सर. मी म्हणजे जे जेवणाचं जे डाएट होतं म्हणजे पूर्वी मला माहित नव्हतं, मी फक्त सकाळी एक चपाती खायची आणि संध्याकाळी खायची. दिवसभरामध्ये कुठलाही चहा नाही किंवा कुठलाही पदार्थ मी खात नव्हतो, तरी पण माझं वजन वाढत होतं सर. श्रावणी महिन्यामध्ये पूर्ण अख्खा महिना महिना मी श्रावणी राहत होतो, एक टाइम जेवण, तरी पण माझं वजन एक किलो सुद्धा कमी होणार नव्हतं, परत वजन वाढ वाढतच होतं. मग आमचे मित्र शेख सर होते, शेख सरांनी म्हणले की सर तुम्ही याला तुम्ही जॉईन होऊन बघा म्हणले त्याने, वाटलं तर मी जर तुमचा काय खर्च आहे सगळा म्हणजे म्हणजे ह्याचा काय सकस आहारचा मी करतो, मला देऊ नका म्हणजे पैसे, चालते म्हणले तुम्ही तुम्ही करा म्हणले हा. आणि मी केल्यानंतर सर मला एक पंधरा दिवसामध्येच रिझल्ट आला. आणि मी व्यायाम म्हणजे कसं आपलं सकस आहार दोन टाइम आणि मी वर्क वर्कआउट तीन टाइम मी करत होतो सर. आणि मी साडेतीन ते चार महिन्यामध्ये जवळजवळ चाळीस ते एक्केचाळीस किलो वजन मी सर कमी केलेलं आहे. आणि असं झालं सर, मी वजन करायला सुरुवात केली सर एप्रिलमध्ये चालू केली सर मी, आणि माझं जून पर्यंत बरंच समय म्हणजे पूर्ण जवळजवळ पस्तीस ते चाळीस पस्तीस किलोच्या जवळपास वजन कमी झालं होतं जून पर्यंत. आणि ज्यावेळेस मी शाळेमध्ये गेलो मास्टरवर सही करण्यासाठी, तर मला ते हेडमास्टरने मला मास्टर दिलेच नाहीत, तुम्ही कोण आहात म्हणले मलाच.
सही करू नका, तुम्ही कोणात, तुम्ही सांगा म्हणले कोणात, कशाला पाहिजे मास्टर तुम्हाला म्हणले. मग त्याला मी सांगितलं सगळं असंच, मग आवाजाने ओळखले सर. तर सर म्हणजे तुम्ही आहात का सर? सर म्हणजे मग तू सगळं टाकत नाही, काय टाकत नाही असं म्हणजे. नाही सर, तुम्हाला मला एकदम सगळ्यांना एकदम आश्चर्याचा धक्का द्यायचा होता म्हणलं मी. आणि असं झालं सर. आणि त्यावेळेस कपडे कुठलेही घ्या सर, आपले जर टावेल जे आहे छत्तीस बहात्तर मोठं टावेल, ते टावेल सुद्धा मला अपूर्ण पडत होतं टावेल बनवायला. मला टावेल स्पेशल मी म्हणजे एक तर लुंगीच टावेल वापरणार करून असं वापरतो सर. मला म्हणजे कपडेच येत नव्हते कुठले पण. कपडे घ्यायला गेलं, पॅन्ट जर म्हणजे शिवून घ्यायची गेले तर कपडे व्यवस्थित बसत नव्हते, शर्ट रेडी म्हणजे कुठलेच कपडे व्यवस्थित बसत नव्हते. टेलरकडे गेले तो शिवत होता पण अंगावर कपडे व्यवस्थित बसत नव्हता, कारण का पोट एवढं पुढे आलं होतं की त्यामुळं बसताना त्रास व्हायचा, उठताना त्रास व्हायचा. गाडी चालवताना तर सर ते स्टेअरिंग पूर्ण याला लागायची, पोटाला लागायची, मध्ये बसताच येत नव्हतं. मला वाटलं आपण गाडी चुकीची घेतो का असं वाटायचं सर मला. नंतर या ह्या चार महिन्यामध्ये म्हणजे एवढं व्यायाम केलं आणि सकस आहार या दोन मुळे काय झालं सर, एवढं म्हणजे फिटनेस आलं पूर्ण की मला पूर्ण म्हणजे आता स- सध्या व्यवस्थित पूर्ण एनर्जी वाटते सर. आता माझ्या नंतरच्या शाळेत आ- म्हणजे लागले सर आहेत सर्वजण, सगळेजण सर थांबतात म्हणजे दमतात बसतात, पण मला म्हणतात सर तुम्ही एवढी एनर्जी कसं काय तुमच्याकडे. मी त्याला सगळं सरळ सांगितलं सर, हे सकस आहार काही सरांनी सुद्धा ते सकस आहार त्या ठिकाणी चालू केलेलं आहे. आणि पूर्ण सर मी सकाळी एका बारा शाळेमध्ये नऊ वाजता गेलं की सर चार वाजेपर्यंत पूर्ण स्टँडिंग असतो सर, कधी म्हणजे खाली बसतच नाही सर, एवढी एनर्जी असते सर, काहीच वाटत नाही दिवसभर पूर्ण प्रवास म्हणजे अं, म्हणजे श- म्हणजे टीचिंग सुद्धा केल्यानंतर काही सुद्धा वाटत नाही. सर्व मुलं सुद्धा म्हणतात सर, बाकीचे सर येतात सर पुढचे बसून शिकवतात, तुम्ही का बसत नाही खाली म्हणून म्हणतात त्याने. कारण मला म्हणजे एवढे स्फूर्ती येते की मला आता म्हणजे थांबू वाटत नाही, असं बसू वाटत नाही एका ठिकाणी. असं माणूस फिरतोय सारखं ग्राउंडवर चक्कर मारणे इकडे तिकडे सारखं फिरत राहतो सर. आणि अशा प्रकारे
यस, कांबळे सरांचा हा फोटो पाहून घ्या. चॅटबॉक्स मध्ये मेसेज टाकू शकता की सरांचं वय किती असेल अंदाजे. ओके, तर हे वयाचं मॅटर नाहीये, इथं फिटनेस महत्वपूर्ण काम करताय. पोटाचा आकार बघा किती वाढलाय सरांचा. येस सर, जे डिसऑर्डर होते तुम्हाला एवढं वजन वाढलं होतं, कुठला कुठला आजार होता?
तर मला म्हणजे दोन हजार चार मध्ये मला एक अटॅक आला होता सर. आणि मी दवाखान्यामध्ये अश्विनी सोलापूरला अश्विनी रुग्णालय आहे त्यामध्ये दाखल सुद्धा होते एक महिनाभर त्या ठिकाणी. आणि त्यापासून मला गोळ्या चालू होत्या पूर्ण. आणि तिथे म्हणजे एक रक्त पातळाच्या गोळी पण चालू होती आणि पुन्हा ब्लड प्रेशरची सुद्धा एक दुसरी गोळी चालू होती, दोन गोळ्या चालू होत्या. आणि साधारण त्या दोन महिन्यापासून मला गोळ्या सुद्धा पूर्ण बंद झाल्यात. आम्ही ज्यावेळेस माझे फॅमिली डॉक्टर आहेत सोलापूरचे, अं, हृदयरोग तज्ञ शहा डॉक्टर, यांच्याकडे गेल्यानंतर त्याने मला पहिले तुला ओळखलं नाही सर, फाईल घेतल्यानंतर हातामध्ये नाव ओळखलं, नाव वाचल्यानंतर सर तुम्हीच आहात का म्हणले त्याने. हो सर, म्हणजे पूर्वी असं होतं आणि आता असं कसं झालं? मला सांगितलं सर आपलं पूर्ण देवाची फॅमिली सांगितली, देवा म्हणजे वेलनेसचे. मग त्याने सुद्धा म्हणजे छान आहे म्हणले, आता इथून गोळ्या तुम्हाला काय घ्यायची गरज नाही आणि तुम्ही आता इकडे म्हणजे दाखवायला येऊ नका म्हणले, चालतंय म्हणजे आता तुम्ही आता यायची गरज सुद्धा नाही.